नमस्कार. आज बजाज सिटी इथे नर्मदेहून, खास नर्मदेहून आणलेलं शिलेतून बनवलेलं महादेवाची आणि नंदीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. आधी इथं दक्षिणमुखी मारुती मंदिर फार जागृत आहे आणि खूप भक्तगण याच्यावर विश्वास ठेवतात. जसं बालाजी बालाजी कल्याणीकर, हेमंत पाटील, हे सगळं लोक, राजकीय नेते पण नेहमी इथं दर्शनाला येत असतात. असं एक एक फार शक्ती दायक हा जागा मानला जातो. आज महादेवाची स्थापना केली गेली आणि वेदोक्त पंडित सगळे लोक आले होते आज आणि जवळजवळ 1,500 ते 2,000 लोकांना अन्नसंतर्पण, महाप्रसादाची पण व्यवस्था केलेली आहे. या कामासाठी मुख्य सगळे हे बजाज सिटी म्हणतात ह्याला, बजाज सिटीचे सर्व सदस्य, हां, सर्व सदस्य व मेनली बजाज फॅमिली जे आहे, डॉक्टर बजाज यांच्या फॅमिली, त्यांनी हे सर्व जागा सोसायटीसाठी, या मंदिरासाठी वगैरे डोनेट केलेलं आहे. आणि संजय बजाज आणि डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज आणि सगळ्यात मोठं डॉक्टर मुन्ना बजाज, मुन्ना बजाज यांच्या सगळ्यांची याच्यात बजाज परिवार तर नेहमी एक असतो. आणि आज खूप छान कार्यक्रम झाला. सकाळी 4:30 वाजल्यापासून कार्यक्रम सुरू झाली होती. 12, 12:30पर्यंत, 12पर्यंत कार्यक्रम चालला. कळशारोहण झालं. बाबाजी जगदीश महाराज आले होते आज खास ह्याच्यासाठी. हां, काल कल्याणकर साहेब व्हिजिट देऊन गेले. खूप छान कार्यक्रम आहे आणि एक नांदेडमधल्या एक आता या एरियामधले एक फार सर्व लोकांना धार्मिक स्थळ असं निर्माण झालेलं आहे. इथं पुढे जाऊन इथं राम परिवार आणि शिव परिवार असं दोन मंदिर स्थापना होणार आहे. ओके, जगदंबा मातेची मूर्ती आहे, गणपतीचं आहे, महादेवाचे आहे.
कोणकोणती धार्मिक सण साजरे?
हा, इथं वर्षात सगळं आम्ही अयोध्याची राम प्रतिष्ठापनाची आणि सर्व जेवढी सण होतात हिंदुस्थान, गुढीपाडवा असो, दिवाळी असो आणि सणावार गुढीपाडवा असो, सर्व सण आम्ही इथं साजरा करतो. आणि त्यानंतर मग नेहमी 12 महिने इथं खास खास म्हणजे 365 दिवस या देवतांना यजमान उपलब्ध आहे. हां, हे नांदेडमध्ये दुसरं कुठेही तुम्हाला बघायला मिळत नाही. 365 दिवसासाठी आम्हाला प्रत्येक दिवशी एक यजमान इथं उपलब्ध असतो. हां, धन्यवाद.